एक अशी चर्चा आहे गावामध्ये की स्वर्गीय अशोकराव पाटील खेमनार यांचा एक चाहता वर्ग होता आणि ह्यांचं एक वलय होतं. त्याचबरोबर त्यां त्यांच्या स्वतःचा एक आबा पाटील युवा मंच होता किंवा त्यांचे मित्रपरिवार होता. आणि अशोकराव पाटील गेल्यानंतर, स्वर्गीय आबा गेल्यानंतर त्या लोकांचं असं म्हणणं आहे की अशोकराव पाटील खेमनार यांचा जो मित्रपरिवार होता किंवा त्यांचा जो ग्रुप होता त्या लोकांना तुमच्याकडे तेवढा ऍक्सेस मिळत नाही किंवा म्हणजे त्यांना वाऱ्यावर सोडले असं त्यांचं मत आहे. तर या तथ्य आहे का, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच सर, तुम्ही हा देखील प्रश्न खूप चांगला आणि लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे एक चांगलं माध्यम मला वाटतंय की आपण योग्य ठिकाणी हा प्रश्न विचारलेला आहे. की आपण जो सांगितलं ऍक्सेसच्या बाबतीत, तसं सर्वप्रथम मला सांगावं असं वाटतं की अचानक ही घटना आपल्या सर्वांसोबत घडलेली आहे. स्वर्गीय अशोक पाटलांचं या त्यांच्या जीवनातून एक्झिट होणं आणि आमची तिथं त्या ठिकाणी एंट्री होणं हे खूपच अनपेक्षित पद्धतीने घडलेलं आहे. आणि निश्चितच त्यांच्या जवळील जे त्यांचं जे काही वलय होतं त्यांना हे वाटणं साहजिक आहे, मी ते मान्य करतो की बा आपल्याला स्वर्गीय अशोक पाटील गेल्यानंतर इंद्रजित आपला त्या ठिकाणी आहे, तो आपल्याला पुढे घेऊन चालण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मला या माध्यमातून सगळ्यांना सांगावं असं वाटतं की मी सगळ्यांना माझ्या पद्धतीने, माझ्या परीने, मला जसं शक्य होईल त्या पद्धतीने मी त्या ठिकाणी पुढे घेऊन चालण्याचा प्रयत्न करत आहे, अजूनही करत आहे. यात जर कोणाला मला सूचना द्यायच्या असतील तर त्या मोस्ट welcome आहेत. परंतु ह्या सगळ्या घेत असताना आपण सर्वांनी माझी पण देखील एक बाजू लक्षात घेतली पाहिजे की दोन हजार सतरा साली स्वर्गीय अशोक पाटील गेल्यानंतर मला फक्त गावची जबाबदारी नाही आली, तर मला माझ्या कुटुंबाची देखील जबाबदारी माझ्यावरती पडली.
जबाबदारी आली, बरोबर आहे.
ती जबाबदारी पूर्ण करत करत पुढे येत असताना, गाव सांभाळत असताना, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना काही गोष्टी कदाचित होऊ शकतात. मी मनुष्य आहे, काही गोष्टी मी चुकू शकतो, असं नाही की मी शंभर टक्के सांगू शकतो की मी चुकत नाही, चुकू शकतो. परंतु याच्यात मला एक आपल्याला सांगायचं आहे की माझं वय आज तेहतीस आहे, स्वर्गीय अशोक पाटलांचं वय वर्ष चोपन्न होतं, त्यांच्या बरोबरीचे राहणाऱ्यांचं वय वर्ष पंचावन्न, साठ, सत्तर या पद्धतीचे वलय त्यांचं होतं. आणि माझ्या आता बरोबर राहणारे जे तरुण माझे मित्रमंडळी आहे, माझं आता सध्याचं वलय त्या ठिकाणी ते आहे. म्हणून माझी कदाचित जास्त राहणीमान त्या तरुण मुलांमध्ये असतं, जनरेशन गॅप मुळे हे आपण समजू शकतो.
हा, एक जनरेशन गॅप आहे.
परंतु मी त्यांच्याही ही गोष्ट लक्षात घेऊ शकतो की त्यांनाही वाटतं की आज आपल्यातला एक मित्र आपल्याला हरपलाय आणि त्यांनाही कदाचित माझ्याकडे पाहून वाटत असेल की बुवा अशोक पाटलांची जागा मी भरून काढावी, आणि मी तो प्रयत्न करत आहे सर की बुवा त्यांच्यामध्ये जाणं, त्यांच्यामध्ये बोलणं, त्यांच्यामध्ये त्यांच्या पद्धतीने बोलणं, ज्या पद्धतीने स्वर्गीय अशोक पाटील वागायचे त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करणं, म्हणजे जेणेकरून त्यांनाही अशोक पाटलांची आठवण येणार नाही, या पद्धतीने मी हळूहळू गोष्टी करत आहे. परंतु एकदम